नमस्कार मैत्रिणींनो, आरोग्यासाठी अमृत मानलं जाणारं आवळा, आज मी त्याची चटणी बनवलेली आहे. ती कशी करायची, आधी वरण भाताच्या कुकरमध्येच मी हे याला वाफवून घेतलेलं आहे. सगळ्यात वरच्या वरच्या भांड्यामध्ये हे वरण भातासोबत व सगळ्यात वरती लावून द्यायचं आणि वाफवून घ्यायचे. त्यानंतर थंड झालं की असे त्याच्या बिया काढून तुकडे तुकडे करून घ्यायचे. हे झालं की याला मिक्सरच्या पॉटमध्ये लावून याला असं क्रश करून घ्यायचं. खूप बारीक पेस्ट करायची नाही, पण असं थोडं थोडं याला असं छान असं तुकडे काही राहिले पाहिजे, काही असं बारीक होऊन जातं, अशा पद्धतीने करायचं. आता फोडणीत काय टाकायचं, बिलकुल असं छान म्हणजे तेल जरा याला थोडं जास्तच लागतं, थोडं तेल घ्यायचं आणि यामध्ये सगळ्यात आधी मोहरी टाकायची, दोन दोन तीन चम्मच छान असे भरून मोहरी टाकली की यामध्ये मग लसणाच्या चार पाच मी कळ्या टाकते आणि गोडलिंब, कढीपत्ता आणि त्यानंतर हे अर्धा पाव मिरची आहे. ही मिरची जास्त तिखट नाही आहे, थोडी अशी फिक्कीच आहे. आणि त्यानंतर टाकलेलं आहे अद्रक लसूणची पेस्ट आहे ही अर्धा चम्मच आणि कोथिंबीर. हे टाकून झालं की याला छान असं मिक्स करायचं आणि त्यानंतर आपण जे पेस्ट करून ठेवलेले आहे आवळ्यांची ती यामध्ये टाकायची. इथे बघा मी हळद पण टाकलेली आहे आणि बस फक्त ती पेस्ट टाकल्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि दोन मिनटं त्याला झाकून शिजवून घ्यायचं. म्हणजे ते तेल असं छान असं वरती येऊन जाते आणि त्यामध्ये जर काही पाण्या पाण्याचा थोडाफार अंश राहिला असेल ना तो पण निघून जातो. ही चटणी संपेपर्यंत फ्रीजमध्ये जर ठेवली, खायचं आणि काम झालं की पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, तर संपतपर्यंत ही चटणी खराब होत नाही. कधी कधी ना आवळ्याचं जर आपण लोणचं केलं का त्याच्या आतमध्ये ना असं काही दिवसांनी असं पांढरं पांढरं दिसायला लागतं बुरशीसारखं, तर तसं या यावरती येत नाही. ही recipe तुम्हाला कशी वाटली प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.